खेडमधील मुळगाव येथील जांबा खाणीवर महावितरणने लाखो रुपयांच्या वीज चोरी प्रकरणी केलेल्या कारवाईची बातमी खेडमधील एका पत्रकाराने केली होती. ही बातमी केली म्हणून त्या पत्रकाराला जीवे ठार मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी मंगळवारी सायंकाळी फोन करून धमकावणाऱ्या अज्ञात व्यक्तीवर खेड पोलीस ठाण्यात धमकीचा तसेच पत्रकार संरक्षण कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. पत्रकार चंद्रकांत बनकर यांना अनोळखी नंबरवरून जीवे ठार मारण्याची धमकी आली असल्याची तक्रार खेड पोलीस ठाण्यात दिली. त्यानुसार खेड पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीवर भादविस कलम पाचशे चार, पाचशे सहा, पाचशे सात तसेच महाराष्ट्र प्रसार माध्यम व्यक्ती आणि प्रसार माध्यम संस्था हिंसा आणि मालमत्तेचे नुकसान प्रतिबंधक अधिनियम दोन हजार सतराचे कलम तीन पूर्णांक चार अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून याबाबत अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी राजन सस्ते करत आहेत. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शनिवारी दिनांक अठरा मे रोजी खेड तालुक्यातील मुळगाव येथील रामचंद्र बुदर यांच्या जांभ्याच्या खाणीत दोन कमर्शियल मीटरमध्ये वीजचोरी झाल्याप्रकरणी महावितरणच्या भरारी पथकाने कारवाई केली. त्यानंतर महावितरणने तब्बल सव्वीस लाख रुपयांची बिले रामचंद्र बुदर या खाण मालकाला दिली. या महावितरणच्या या कारवाईची बातमी लावल्याच्या रागातून रविवारी दिनांक एकोणीस मे रोजी पत्रकार चंद्रकांत बनकर यांना दिवसभरात तब्बल तीन वेळा धमकीचे फोन आले. त्याच दिवशी रात्री पावणे नऊ वाजण्याच्या सुमारास एक अनोळखी मोबाईल नंबरवरून ते घरी असताना कॉल आला. जांभ्याच्या खाणींच्या बाबत एकही बातमी यापुढे लावायची नाही, नाहीतर परिणाम वाईट होतील, बातम्यांसाठी कसे फिरता ते बघतो, ऑफिसला येऊन आमची मुले राडा घालतील अशा प्रकारे व शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची धमकी देण्यात आली आहे. याबाबत सोमवारी पत्रकार चंद्रकांत बनकर यांनी या घडलेल्या प्रकरणी तक्रार दाखल केली आहे. याबाबत तात्काळ संबंधित धमकावणाऱ्या व्यक्तीचा शोध घेऊन त्याला व त्याला धमकी द्यायला लावणाऱ्या व्यक्तीला अटक करण्याची आता मागणी होते.